सकाळचे वाजलेले आहे सहा. तर वातावरण केवढं सुंदर आहे आणि काय झालं, आभाळ आल्यासारखं वाटायला लागले, थोडं पावसाचं वातावरण आहे. तर सगळ्यांना शुभ सकाळ, श्री स्वामी समर्थ. दीपावलीच्या सगळ्यांना खूप साऱ्या शुभेच्छा. तर आता आमचं चालू आहे काम. आत्याने काय आत्या तिकडे हे करतायत, आतलं शेण वगैरे काढतायत. रोजच्याचप्रमाणे माझी झाडलोट चालू आहे. तर कमेंट्समध्ये असं विचारतायत मला की मुली नाही का येणार दिवाळीला, खास करून ज्यांना तन्वी माहिती आहे ते सारखं विचारतायत ह्यावेळी तन्वी नाही का येणार रांगोळी काढायला. तर मुली येणार नाही आहेत. काय झालं आहे, लगेच दिवाळीच्या सुट्ट्या संपल्या की त्यांचे पेपर आहेत, मग अभ्यास होत नाही. गावी आले की मग असं छान एन्जॉय करण्यातच जातं, मग अभ्यासात काही लक्ष लागत नाही, त्याच्यामुळे त्या काही येणार नाही आहेत. मग काय सकाळी भाजीला मी बनवणार आहे बटाट्याची भाजी. ब- बटाट्याचं मी साल काढून चिरून घेतलं आहे. तेही मला कमेंट्समध्ये विचारलं की तुम्ही बटाट्याचं साल काढून उक म्हणजे उकडून साल काढत नाही का? तर नाही, मी डायरेक्ट काय करते, बटाट्याचं साल काढते, चिरून घेते आणि मग फोडणीला घालते. तर बनवणार आहे बटाट्याची भाजी. आत्या जे राहिलेलं सगळं होतं ते ग- गोळा करायला गेल्यात. मग माझं चालू आहे एकटीचा स्वयंपाक. बटाट्याची भाजी फोडणी घालते. कढईमध्ये तेल घातलं, जिरे, मोहरी, कढीपत्ता, टेचलेला लसूण आणि टॅमॅटो घातलं. आता काय करते, हळद, मीठ, मसाला, येसूर. तर कमेंट्समध्ये असंही मला विचारलेलं आहे की ताई येसूर म्हणजे काय, तू सा म्हणजे तुझ्या तोंडात रोज शब्द असतो घरचा येसूर, घरचा येसूर. तर घरचा येसूर म्हणजे काय, तर जे काळं तिखट असतं, सगळं मसाले जे खडे मसाले असतात ते खोबरं, धने, कांदा घालून बनवलेलं, त्याला आम्ही येसूर म्हणतो. त्याला काळं तिखट पण म्हणतात. आणि हे जे मी आत्ता भाजीत घातले हे काय काळं तिखट नाही आहे, हे फक्त मिरची भाजून, धने भाजून कुटून ठेवलेले. मी जे एक्स्ट्राच्या मिरच्या होत्या आमच्या रानातल्या वाळलेल्या, तर त्या माझ्या मावशीने ना मला, त्यांच्या तर डंक आहे, तिने मला काय केलं, एकत्र मस्त असं भाजून मिरची धने भाजून एकत्र वाटून दिलेले. मी तेच भाजीला वापरते, पण टेस्ट अशी होती, भाजीची टेस्ट खूप छान लागते. आणि मला कमेंट्समध्ये हेही विचारलेलं आहे की ताई तुम्ही सारखं बटाटा खाता का? अजिबात नाही. आमच्यात ना बटाट्याची भाजी जास्त कोणालाच आवडत नाही. ज्या दिवशी काही भाजीला नसेल त्या दिवशी एक बटाट्याची आमटी मी ह्या म्हणजे मेनू ठेवते. आणि घेवड्याच्या शेंगा फ्रीजमध्ये होत्या त्या पण मी बाहेर आणल्यात. म्हटलं बटाट्याची भाजी शिजूसपर्यंत आपण घेवड्याच्या शेंगा निवडून त्याची भाजी बनवावी. नंतर भाकरी चपात्या झाल्यानंतर तव्यामध्ये. तर आपली भाजी आता उकळलेली आहे छानपैकी. आता फक्त घालायचं आहे ह्याच्यामध्ये शेंगदाण्याचं कूट. तर बटाटा पण शिजत आलेला आहे आणि जास्त बटाटा घालत नाही मी, जेमतेम एक जरी बटाटा घात घालून आमटी केली तरी ती पुरेशी होती. इकडे मी घेवडा स्वच्छ शिरा काढून निवडून घेतलेला आहे. घेवड्याची भाजी पण खूप जणांना आवडलेली आहे. म्हणजे शॉर्ट व्हिडिओमध्ये मी सा म्हणजे सांगितलं ना की आमच्याकडे आज जेवणात घेवड्याची भाजी आहे, तर सगळ्यांना खूप ही घेवड्याची भाजी आवडली. मी जी दाखवली होती तर ती कशी बनवली आहे ती मी पुढे दाखवणारच आहे. तुम्ही व्हिडिओ पूर्ण बघा. तर चालू आहेत माझ्या चुलीवरच्या भाकरी. आज ना आत्या दिसल्या नाहीत ना तुम्हाला व्हिडिओमध्ये, तर आत्या सकाळीच गेल्या तिकडे राहिलेलं गवत गोळा करायला. काय होतं, ऊन होतं नंतर, मग त्यांना म्हटलं की तुम्ही चहा घेतलं, थोडासा नाश्ता वगैरे केला आणि त्या लगेच गेल्या.
दोघं मिळून गोळा करतायत. मग ते दोघांनी मिळून काय केलं, पटपट गोळा होईल म्हणून दोघं पण गेलेत. म्हणजे मामा पण गेलेत आणि त्या पण गेल्यात. मी चपात्या बनवून घेतल्या, भाकरी करून घेतल्या आणि काय केले, तव्यामध्ये जो घेवडा होता तो धुवून घेतला. कड हे केलं, तव्यामध्ये थोडंसं तेल घातलं, जिरे मोहरी टेचलेला लसूण घातला आणि धुतलेला घेवडा घातला. टॅमॅटो घातलेला नाही आहे मी, नको म्हटलं आता टॅमॅटो. आणि मसाला, हळद, मीठ आणि तो येसूर घालून छान असं ताट झाकून ठेवून नंतर शेंगदाण्याचं कूट घातलं. अशी बनवली मी घेवड्याची भाजी. आणि छान आत्याने मस्त आल्यानंतर चुलीला राखेने पोतारा दिलेला आहे. मला कमेंट्समध्ये म्हणत होते की तुम्ही छान आता चुलीला पोतारा देऊन घ्या. तर काय झालं, तर नवीन नवीन चूल होती, त्याच्यामुळे ना आत्या मातीनेच लिपायच्या, त्यामुळे चूल तशी दिसायची. कपडे धुवून झाली माझी. आता मी पण जाणार आहे टॅमॅटोच्या रानामध्ये. टॅमॅटो काढायचे आम्हाला खरं तर. गणेशला म्हटलं चल आपण सोबत जाऊया आणि तू दोऱ्या काप, मी टॅमॅटो का उपटून काढते. आणि आत्याला थोडंसं राहिलेलं सगळा गोळा करायला द्यायचं आहे. जेवण करायला आम्ही दोघीजणी बसलो दुपारचं छान असं. त्या तिकडून आल्या हे करून गवत गोळा करून, राहिले अर्धं, जाणार आहेत नंतर ते. आता घेवड्याची बघा ही आपली तव्यातली भाजी छान अशी तयार झालेली आहे. तर जेवण करून लागायचं आपल्या आपल्या कामाला. ही बटाट्याची भाजी. तर असं आहे बटाट्याच्या भाजीचं, म्हणजे काय मला विचारलं होतं कमेंट्समध्ये, त्याचंही मी उत्तर दिलेलं आहे. काही कमेंट्सला कसं होतं, मला उत्तर देता येत नाही, त्याच्यामुळं मग मी काय करते, असं व्हिडिओतनं उत्तर देत असते. तर मग चला या सगळ्यांनी छान असं रानातलं मस्त जेवण करायला. कसं तरी ह्याला लाडीगोडी लावलं आणि चल बोललं. पाणी आणून इकडे ठेवले. त्याला काय म्हणलं मी, तू दोऱ्या काप, मी पटपट झाडं काढून घेते. तर हे बघा जांभळ्या झाडा वांग्याचं झाड. मी मा कालच्या व्हिडिओत म्हणले होते ना, हे झाड आहे हे हिरव्या वांग्याचं, पण त्याला आली आहेत जांभळी वांगी. इकडे आम्ही ज्वारी पेरून घेतलेली आहे. लवकरच आम्हाला हरभरा पण पेरायचा आहे. त्याच्यासाठी रान नीट करायचे, राहिलेले भोत घ्यायचेत भरून. तर मामांनी काय केले, मामा इथं जवळ शेळ्यांना फिरवत असतात. हे बघा तो आलाय आता इकडे हे करत करत दोऱ्या कापत कापत. आता मी काय करते, पटपट पटपट आधी हा पाईप जो आहे फवाऱ्याचा तो बाहेर काढून टाकते आणि मग झाडं काढायला सुरुवात करते. झाडं दोन्ही दोऱ्यांची काढायची आणि एका ठिकाणी टाकायची, ढीग घालायचा, म्हणजे ट्रॅक्टरने नंतर काय येईल, बाहेर काढता येईल. आता काय करता करावं लागेल, पटपट हे रान नि रिकामं करून ह्याच्यात विचार करावा लागेल की काय करायचं आहे आणि काय नाही. त्याच्यामुळे त्याला म्हणलं चल आपण घरच्या घरी कमीत कमी झाडं काढूयात आणि दोऱ्या काढूयात. मग ह्याच्या तारा लाकडं काढायला ते ना ते दादाच हे करावे लागणार आहेत, लावावे लागणार, कारण आम्हाला काय ते जमणार नाही. ह्या पोराने कशा तरी आपल्या चार दोऱ्या तोडल्या आणि नंतर तो म्हणला मला मी नाही आता तोडणार, मी चाललो घरी. आता हा घरी हे बघा मी असे ढीग केलेत, घातलेत काढून काढून ना, एक दोरी सोडून असे ढीग घातलेत. तर दिवस मावळलेला होता. म मी जरा थोडंसं गावात गेले होते ह्यांना हे करायला, खत आणायचं आहे कांद्याचा, त्याच्यासाठी पैसे द्यायला गेले ते. दिव हे शेळ्यांना घरी घेऊन गणेश चाललेला आहे. मला मग तो सारखे त्या शेळ्यांचे काय व्हिडिओ घेत असती गं. पण केवढं सुंदर वातावरण झालं आहे बघा ना. दिवस पाच वाजलेले, छान असा दिवस मावळलाय, सूर्य चाललाय, किती छान वातावरण आहे. चला म्हणलं तुम्हाला सगळ्यांना दाखवूया, त्याच्यासाठी मी व्हिडिओ काढत होते. तर मला हा कसा टोमणं मारून बोलतोय बघा. तर आता एवढं मी काढले, तिकडच्या दोऱ्या तोडल्यात. पण कसं झालं, ह्यांनी मला फोन केला की म्हणले आपण काय करूया, कांद्याला खत घालून घेऊया, तू तिकडे ये. म्हणजे सकाळी ह्याच्यावर दारं धरायची आहेत. हे बघा कांदा केवढा सुंदर आहे आणि खत ना एकदम असा बारीक आहे, तुम्हाला दिसायचा नाही. आम्ही काय केलं, तीन चार पोती मिक्स करून त्यांना मी घमेल्यात आणून देते आणि ते टाकतायत. झालं तर थोडंसं राहिलं इकडचे सारे तेवढं टाकतो आणि घरी जातो. पूर्ण काय झालेलं नाही आहे, एकच वसारी झाली आहे, दोन वसारी अजून तशाच आहेत. आणि ते म्हणलं आधी एक एक भिजवायला काय आपण एकच वसारी आधी भिजवणार आहे, तेवढाच टाकून घेऊयात. मग उद्या अजून खत आणतील, उद्या परत काय करता येईल, ते राहिलेला खत टाकायचा आणि कांदा भिजवून घ्यायचा. असं कांद्याला आज अर्धा तरी खत आम्ही टाकून घेतलेलं आहे. तर मला एक कमेंट्समध्ये विचारलं होतं की ताई तुमचे मालक दाखवा, तर चला दाखवूया त्यांना. आता त्यांनी म्हणलेच आहे काय काय ते कमी त्या आय डीवरनं कमेंट्स असते ते त्यांची त्यांनाच कळतं बाबा, टाईप केलेले त्यांनाच कळतं, वाचताय तरी एक कळली मला, तुमचे मालक दाखवा. तर चला हे आहेत माझे मिस्टर, आत्ताच ट्रॅक्टरवरनं पेरायला गेलते. कसंच आमच्याकडे दोन ट्रॅक्टर आहेत, एका मोठा एक छोटा आहे. ते पेरायला जातात, मोठ्या ट्रॅक्टरवर ड्रायव्हर आहेत. तर पहाटेच्या वाजलेले आहेत पाच, मी उठलेले आहे आणि छान म्हणलं दिवाळीचा पहिला दिवस, पहिली आंघोळ, लवकर उठावं, कारण ह्यांना जायचं होतं मोटर चालू करायला, कांद्यावरती दारं धरायची आहेत. मग मी पण तेव्हाच उठले. केवढा अंधार अंधार आहे बघा आणि छान असा गार वारं सुटलेला आहे, काहीच दिसत नाही आहे. तर असंच असतं दिवाळीच्या वेळेस ना, जास्त अंधारच असतो. नंतर उजडल्यानंतर बघा मी काय केलं, चूल पेटवून ठेवते, कारण आतमध्ये ड्रममध्ये पाणी ठेवलेलं असतं गरम करायला. आणि नंतर मग चहाला बघा आमच्या सश्याच्या ना ह्याला काटा बघा केवढा आहे, कुठून कुठून गवतातनं येतो काय माहिती. ह्या बघा हिला वाटलं की काय तर सश्याला मी खायलाच दिले. अशी मी चूल पेटवून ठेवते म्हणजे आर पडतो आणि नंतर लगेच मग चहाला वगैरे हे करता येतं. हे बघा सकाळी जशी मी बाहेर येते तशी ही मला त्रास देत असती, माझ्याजवळ बसती, माझ्या हाताला चावती, कशी करते बघा. अजून किती लाड करायचे सांगा ह्या मांजरांचे. तर त्याच्यासाठी मला मी जे कालच्या व्हिडिओत बोलले होते की मला अशी अशी कमेंट्स आली की मी आम्ही फक्त तुम्हाला ह्या मांजरांसाठी लाईक करतोय तुमच्या चॅनलला, व्यतिरिक्त काहीही तुमच्या चॅनलमध्ये आम्हाला आवडत नाही. तर मला काही ताईंची कमेंट्स आली, तू लोकांकडे लक्ष देऊ नको, खरंच पुण्य जे आहे ते मुक्या जनावरांना जीव लावायचं. तर माझा तर खूप आवडतात बाबा मांजरं. आणि एका ताईंची कमेंट्स अशी आली आहे की त्यांची मांजर पण गेली आणि तिची पिल्लं पण होती ती पण गेली. खरंच मला खूप वाईट वाटलं. तेव्हा मला माझी सोना आठवली की सोना गेलेली परत काय आलीच नाही. आत्यांचं इकडं आवरावरी चालू आहे, स्वच्छ झाडू वगैरे मारलेला आहे ओटा, त्यामुळे खूप छान वाटतंय. भांडी घासायची आहेत फक्त, आता आमची झाडलोट झाली आहे, आता घेतो छान अशी भांडी घासून. भांडी घासली, आत आणून हे ठेवली, जाळी आणून ठेवली आहे. आणि मी रात्री ही मसूर भिजत घातली होती. काय झालं, झाडू मारताना ह्याच्या ताटावर धूळ उडली म्हणून मी काय केलं, झाकलेलं ताट घासायला नेले. आता म्हटलं कधीतरी शिजायलाच घालायची नंतर स्वयंपाक बनवताना. हंडा भरून आणलेला आहे, मला गरम पाणी क प्यायचं आहे, ते मी ठेवलेलं आहे. हंड्यावर पण झाकण ठेवते. मी काय करते, रोज गरम पाणी पिते. कोणाकोणाला अशी सवय आहे ते मला कमेंट्समध्ये तुम्ही नक्की सांगा. मला ना आईची सवय लागली, त्याच्यामुळे मग मी रोज गरम पाणी पिते.
तर असं छान गावाकडची सकाळ. तर तुमच्याकडे सकाळची काय काय हे असते ते पण मला तुम्ही कमेंट्समध्ये सांगा. आणि आमचे ससे भाऊ ना असे आले की छान आराम करतात. तर आतल्या बाजूवरती आमचा ससा जाऊन कसा बसलेला आहे बघा. मग मला सांगा तुम्ही, अजून मी ह्या प्राण्यांचे किती लाड करू ते तुम्ही मला सांगा. एकतर माझे घरचे मला तिकडचे मग आले ना भाऊ वगैरे आई की म्हणतात ह्या मांजरांची तू आत्ती लाड करते. गरम पाणी काढून घेतलेलं आहे. आता गरम पाणी घेते आणि आत्यांचं चालू आहे, मामांना पाणी आणून देत आहेत. माझी आंघोळ वगैरे झालेली आहे. मग आत्या मामांसाठी आतलं पाणी आणून बाहेर देत आहेत. आत्याने मी आंघोळीवर येईपर्यंत छान आमच्या दोघींसाठी ठेवलेला आहे चहा. बघा ही इथंच आहे, कुठं जाते का बघा, दुसरीकडे जात नाही. मस्त शेळीच्या दुधाचा चहा असा छान उकळलेला आहे. आता आम्ही दोघीजणी चहा घेतो आणि आज भरपूर कामं आहेत. तर काय काय कामं आहेत ते तुम्हाला आता मी पुढे व्हिडिओत बघतच राहतो मी. आणि जे हे बघा हे जे आहेत ह्या गवळणी आहेत. तर ह्या खरं तर आमच्याकडे ना वसुबारस ह्या दिवशीपासून घालतात, पण तुम्हाला तर मी व्हिडिओत सांगितलेलंच आहे आम्हाला सुतक होतं. आज सुतक हे झालेलं आहे, त्यामुळे आत्याने छान अशी परडी वगैरे पण सारवून ठेवली आहे. तर गवळणी घातल्यात आधी, तिथलं तेवढंच सारवून घेतलं आहे आणि छान ह्या गवळणी घातल्यात. आता हळदी कुंकू, रांगोळी, फुलं व्हायची, अगरबत्ती वगैरे, दिवा हे सगळं नंतर करायचं. एक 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 मी तुम्हाला चला दाखवते. तर कशा वाटल्या गवळणी ते पण कमेंट्समध्ये सांगा. आता स्वयंपाक वगैरे झालेला आहे, पूजा झाली आहे. तुम्हाला मी एक एक सगळं छान असं दाखवते. तर मग कशा वाटल्या आमच्या गावाकडच्या गवळणी, तुमच्याकडे ही पद्धत आहे का? काही मी दुपारी म्हणजे व्हिडिओला हे केलं होतं का, व्हिडिओ टाकलं होतं की ह्या अशी पद्धत आहे का गवळणीची कोणाकडे, तर कोणाकडे आहे कोणाकडे नाही अशी कमेंट्स आली. सकाळी छान असं उंबऱ्याचं हळदीचं लेपन, उंबऱ्याची पूजा वगैरे सगळी झालेली आहे. तर हे बघा आमचे बेजुबान कुठे झोपलेत, एक आमच्या ब्लँकेटवर झोपले, एक टेबलच्या खाली आहे. अजून ह्या बेजुबानची काय काय लाड करायची मला तुम्ही सांगा. तर छान माझी देवपूजा झालेली आहे. खरं तर माझी इच्छा काय होती माहिती आहे का, की दिवाळीपर्यंत तरी देव्हारा व्हावा, पण काही झालेलं नाही आहे. तर चला जाऊ द्या, करूयात, उशिरा हो का होईना पण हे करूया. माझ्या गणपती बाप्पाचं फूल खाली पडलं होतं तर ते मी फोटोला हे, हा फोटो ना खूप जुना आहे. म्हणजे आम्ही तिकडे तळेगावला राहायचो का त्या घरातपासून हा फोटो शेवटपर्यंत माझ्यासोबत आहे. दिवसभर रानातली कामं आणि संध्याकाळी म्हणलं चला आज तरी पणत्या लावूयात. तीन चार दिवस असेच गेलेत, पण काय म्हणतात ना, सटवीच्या लग्नाला सतरा विघ्न. काय झालं पण त्या सगळ्या तयार केल्या, तेल वगैरे वाती घालून, आणि इतकं वारं सुटलं, इतकं वारं सुटलं. मला खरं इथं असं छान इकडे लावाय पणत्या ठेवायच्या होत्या, पण काय करणार, वारं एवढं सुटलंय. एकतर मांजरं त्याच्या हात धुवून मागं लागले त्या पणत्याच्या. आणि इकडे ठेवलेले आहेत मी तीन चार पणत्या ठेवल्या आहेत.
सगळ्या पण त्या मी काय केल्या, आतमध्ये आणून लावल्या, कारण वारं सुटलेलं होतं, सगळ्या विजायला लागल्या. आणि जेवणात आज काय बेत होता, रात्रीच्या बनवलेला आहे डाळ मिरचू. डाळ तूर डाळ भिजत घातली होती, त्याच्यासाठी हिरवी मिरची घेतली कुटून, लसूण टेचून घेतलेला आहे. तर मला मागे ह्याची पण रेसिपी विचारली होती की डाळ मिरचू कसं केलं आहे, आईने बनवून दिलेलं होतं. तर भाकरी बनवून घेतल्यात आणि इकडे आपलं शिजत आहे चुलीवर छान असं आरावरती डाळ मिरचू. काही नाही याला जास्त, कढईमध्ये तेल घातलं, लसूण टेचून मिरच्या आणि तूर डाळ जी होती ती धुवून घातली आणि नंतर शिजत आल्यानंतर थोडंसं शेंगदाण्याचं कूट घातलं. असं झालं आपलं तयार चुलीवरचं मस्त डाळ मिरचू. तर चला भेटूया पुढच्या एका छान व्हिडिओमध्ये.